बहीण जी आहे पगारे, नाही, नाव नाही बोलत मी. पण ते तिच्यासोबत जे त्यांच्या शेजाऱ्यांना जे भांडणाचा प्रकार झाला, नंतर त्यांचा विनयभंग करण्यात आला, त्यानंतर त्यांचे कपडे फाडले, मारहाण झाली, ड्रमने मारहाण झाली. त्याविषयी आपण दिनांक 28 तारखेला संध्याकाळी आरोपी विरोधात, एकूण 8 आरोपी आहेत त्याच्यामध्ये त्यांना मारहाण करणारे, तर त्या आरोपींविरोधात आपण 28 तारखेलाच विनयभंगाचा, मारहाणीचा आणि जातीवाचक शिवीगाळीचा म्हणजे ॲट्रॉसिटीचा असा आपण संध्याकाळी गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्याचा तपास स्वतः मी करत आहे. काल आम्ही त्या संदर्भाने घटनास्थळ पंचनामा केला, काही वस्तू पण जप्त केल्या. आणखी फिर्यादीला जे काय सांगायचं ते आपण त्याचं स्टेटमेंट पण रेकॉर्ड करणार आहोत नवीन. फक्त आता लॅक्युना आमच्या तपासामध्ये हा राहिलेला आहे की आम्हाला आतापर्यंत आरोपी अटक करता आलेली नाही त्याच्यामध्ये. तर ज्यावेळेस असा गंभीर गुन्हा घडतो तर कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आरोपीपर्यंत माहिती जात असते की अशा अशा पद्धतीचा गुन्हा दाखल आहे आणि मग ते आरोपी पूर्ण प्रयत्न करतो की लपून राहण्याचा, पळून जाण्याचा, परंतु आपण त्यांना लोकेट करतो आपल्या गोपनीय माहितीवरून, टेक्निकल गोष्टींवरून आपण लोकेट करतो आणि त्यांचा शोध घेऊन त्यांना आपण अटक करणार आहे त्या ठिकाणी. पण आता ते ह्या सगळ्या प्रक्रिया करण्यासाठी आम्हाला थोडासा वेळ लागतोय, कारण तो वेळ लागणारच असतो. थोडं ॲनालिसिस करावं लागतं, टीमला इकडे तिकडे पाठवावं लागतं, 4-8 जणांकडे चौकशी करावी लागते. पण प्रक्रिया पूर्ण 100% आमची फंक्शनमध्ये आहे. सगळे आमचे घटक कामाला लागलेले आहेत. त्याच्यामध्ये पोलीस स्टेशन आहे, नंतर पोलीस स्टेशनने आमच्या रजाने साहेबांनी 4 टीम तयार केलेल्या आहेत. त्या 4 टीम आरोपींचा शोध घेत आहेत. होऊ शकतं एक तर आम्हाला आजच आरोपी भेटून जातील किंवा जास्तीत जास्त उद्या संध्याकाळपर्यंत आम्ही निश्चितपणे आरोपींना ताब्यात घेऊ आणि तुम्हाला कळवू. या घटनेचा तर निषेध तुम्ही करता एक अतिशय योग्यच आहे, पण त्याही पुढे जाऊन आपल्या सगळ्यांचं हे कर्तव्य आहे की आरोपींना कोर्टाच्या माध्यमातून शिक्षा लागणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून जितके जास्तीत जास्त सबळ पुरावे आहेत तेवढे सबळ पुरावे गोळा करण्याचा आपण प्रयत्न करतोय. तर मला अशी सगळ्यांना विनंती करायची आहे की आम्ही तपास करतोय चांगल्या पद्धतीने, यांना पण माहीत आहे, फिर्यादीची बहीण आहे किंवा त्यांच्या घरचे व्यक्ती आहेत, सगळ्यांना माहीत आहे तपास चांगल्या पद्धतीने अतिशय चालू आहे. तर आरोपी मिळेपर्यंत, आरोपी आमच्या ताब्यात येईपर्यंत तुम्ही सगळ्यांनी कृपया आम्हाला सहकार्य करावे असे मी तुम्हाला विनंती करतो. आणि या बाबतीत देखील अशी पुढं कुठलीही घटना घडणार नाही. जे पीडित कुटुंब आहे त्यांना या पुढे कुठलाही त्रास होणार नाही, त्यासाठी आम्ही तिथं एक पोलीस संरक्षण गार्ड पण ठेवणार आहोत त्यांच्या घराच्या तिथं. त्यामुळे त्या बाबतीतही सर्वांनी निश्चिंत राहावं असं मी तुम्हाला कळवतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आम्हाला निवेदन पण देणार आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. तुम्ही सगळेजण इतक्या शांततेने आलात आणि शांततेने आमचं सगळं ऐकून घेतलं. फक्त आता थोडंसं 1-2 दिवस आम्हाला सहकार्य करा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.